नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काय बघा, म्हणजे एक केंद्रीय मंत्री पुण्यामध्ये आले आणि त्यांनी सुरस चमत्कारिक कथा सांगितल्या. उडणारी बस, सगळे लोक अरे असे सद्गदित उडणारी बस म्हणजे असं काहीतरी फॅन्टसी किंवा छान. ज्या दिवशी हे केंद्रीय मंत्री उडणारी बस सांगत होते पुण्यामध्ये, त्याच दिवशी त्याच पुण्यामध्ये लोकांनी खड्ड्यात बुडणारी बस बघितली. हे वास्तव आहे. जिथे मेट्रो म्हणजे सगळा विकास वगैरे असं मानलं जातं, त्या मेट्रोच्या पुढच्या टप्प्याचं उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येणार होते आणि ते पुणंच अख्खं पाण्यात गेलं. त्यामुळे तो सगळा कार्यक्रम पाण्यात गेला, ते उद्घाटन समारंभ तो पाण्यात गेला. एवढा सगळा खर्च केला होता पण सगळंच पाण्यात गेलं, सगळं बुडालं. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींचा दौरा तर रद्द झालाच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा हा प्रश्न पृष्ठभागावर आला की आपल्या शहरांचं करायचं काय? म्हणजे पाऊस जास्त झाला होता हे मान्य आहे, पाऊस जास्त झाला होता, पण दोन हजार दहा मध्ये यापेक्षा अधिक पाऊस झाला होता. दोन हजार दहा मध्ये जर पुण्यामध्ये याहून अधिक पाऊस झाला होता तर गेल्या चौदा वर्षांमध्ये आपण काहीच शिकलो नाही का? एरवी महासत्ता वगैरे आपली भाषा असते की अरे कुठलं युद्ध आपण जिंकू, कुठलं युद्ध तुम्ही जिंकणार? तुम्हाला मजा सांगतो, मी एक एक उदाहरण देतो. भारताच्या अण्वस्त्र विषयक धोरणामध्ये एक तत्व आहे, ते असं आहे की भारत स्वतःहून अण्वस्त्राचा उपयोग कुठल्याही देशावर करणार नाही, त्याला म्हणजे कुठलाही अण्वस्त्र हल्ला करणार नाही. त्याला असं म्हटलं जातं नो फर्स्ट यूज, आम्ही पहिल्यांदा हल्ला करणार नाही असं म्हटलं जातं. पण समजा भारतावर अन्य कोणी हल्ला केला, अण्वस्त्रांचा हल्ला केला, तर मात्र आम्ही गप्प बसणार नाही, तर मात्र आम्ही तो विमोड करू, तर मात्र आम्ही तो हल्ला मोडून काढू. पहिल्यांदा आम्ही करणार नाही, पण तुम्ही जर केला तर आम्ही गप्प बसणार नाही. म्हणजे शत्रूच्या पहिल्या हल्ल्यातून सावरून प्रतिहल्ला करणं हे त्यात महत्वाचं आहे. याला काय म्हणतात? Second strike capability. तुम्हाला मजा सांगतो, भारताचे पहिले पहिले अण्वस्त्र धोरण ज्यांनी बनवलं ते डॉक्टर भरत कर्नाड, हे मोठे संरक्षण तज्ज्ञ आहेत. ते याच्यावर गमतीने असं म्हणायचंय की अहो त्या त्या देशानं तुमच्यावर हल्ला केला तर दुसरा हल्ला करायला तुम्ही जिवंत राहायला पाहिजे ना. तेव्हा ते असं म्हणाले होते गमतीने की ज्या देशांची शहरं मान्सूनच्या पहिल्या पावसातून सावरत नाहीत तो देश अण्वस्त्राच्या हल्ल्यातून कसा काय सावरेल? हे ते गमतीने म्हणत होते, पण हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आपण एरवी फार गप्पा मारतो महाशक्ती झाल्याच्या, महाशक्ती होणार असल्याच्या वगैरे, पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आपली शहरं एका साध्या पावसाच्या तडाख्यामध्ये सुद्धा पूर्णपणे संपून जातात. याचं करायचं काय? म्हणजे मला कायम असं वाटतं की मेट्रो म्हणजे विकास असं ज्यांना वाटतं त्या मेट्रोचं उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान पुण्यामध्ये येतात असं म्हणतात, येऊ इच्छितात, दौरा घोषित होतो आणि पावसामुळे तो दौरा रद्द होतो. मला असं वाटतं की विकास अख्खा पाण्यामध्ये बुडून जातो. हे असं का घडतं?
अनेकदा अनेक वेळा आपण याच्यावर चर्चा केलेली आहे. मी साधारणपणे सुरुवातीला असं होतं की पाऊस पडला तर थोडीशी तारंबळ व्हायची, जनजीवन विस्कळीत व्हायचं आणि अशी अपेक्षा होती की आता या पावसाच्या अनुषंगानं आपली व्यवस्था आणखी काम करेल, कारण शहर नियोजन नावाची गोष्ट असते. आणि आता बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे. तर ते महाराष्ट्रामध्ये तर फारच मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत आहे. कालचं पुन्हा आज उरलं नाही. सगळी शहरं आता बऱ्यापैकी विस्तारतायत, वाढतायत. ही शहरं विस्तारताना, ही शहरं वाढताना शहर नियोजनाचा काही एक नीट विचार केला जाईल अशी अपेक्षा होती. पण मला कळत नाही की शहर नियोजनाच्या अनुषंगानं आपली इयत्ता कुठली आहे हेच मला समजत नाही. वरचेवर आपली अवस्था आणखीच बिकट होत चाललेली आहे. अधिकाधिक आपण दुबळे होत चाललेलो आहोत. बरं, ही अवस्था सगळीकडे आहे. म्हणजे आता महाराष्ट्राचा विचार केला तर मुंबईची अवस्था हीच होते, पुण्याची अवस्था हीच होते. एक पाऊस पडला, पाऊस मोठा होता का मोठा होता, म्हणजे हे मला काही लोक सांगतील की अठराशे शहाऐंशी पासून जर आपण सगळे पाऊस बघितले तर त्यातला हा पहिला तीन मधला मोठा पाऊस आहे. हे मला मान्य आहे. अठराशे शहाऐंशी मध्ये फार मोठा पाऊस पडला, पण दोन हजार दहा मध्ये सुद्धा मोठा पाऊस पडला होता. दोन हजार दहा मध्ये आत्तापेक्षा अधिक मोठा पाऊस पडला होता आणि दोन हजार चोवीस मध्ये आता हा पाऊस पडलेला आहे. हा पाऊस मोठा आहे का? पाऊस मोठा आहे. आत्तापर्यंत मान्सूनची जी नोंद आहे आपल्याकडे त्यामध्ये सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर महिन्यात एवढा मोठा पाऊस पडलेला नाही, पण ऑक्टोबरात पडलेला आहे. माझा मुद्दा असा आहे की हा पाऊस मोठा होता यात काही शंकाच नाहीये, पण असा भयंकर मोठा नव्हता की जणू काही अशी पर्जन्यवृष्टीची नोंदच झालेली नाहीये. अशा पुष्कळ नोंदी आपल्याकडे आहेत. असं असतानाही हा पाऊस तुम्हाला मानवला नाही, सोसवला नाही. एक पाऊस पडला, सगळीकडे तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं, लोकांचे संसार पाण्यामध्ये बुडाले, रस्ते गेले, रस्ते वाहून गेले अक्षरशः, घरांची वाताहत अवस्था वाईट झाली, अनेक फ्लॅट्स, अनेक सोसायट्या त्यांची अवस्था इतकी बिकट झालेली आहे. घराभोवती तळं साचलंय आणि त्या इतकं पाणी आहे की करायचं काय लोकांना कळत नाही, बाहेर पडता येत नाही. म्हणजे तो सगळा जो आता अलीकडे मुळात अलीकडे काय झालंय की शहराच्या परिघावरच्या भागामध्ये खूप मोठमोठ्या स्कीम्स होत आहेत सगळ्याच बाजूला. नगर रस्त्याला आहेत, सोलापूर रस्त्याला, मुंबईच्या बाजूला तर फारच मोठ्या प्रमाणात या सगळ्या रस्त्यांना, कोल्हापूरच्या बाजूला, सगळीकडे ज्या प्रकारच्या आता मोठ्या सोसायट्या उभ्या राहत आहेत त्यांची अशी अवस्था आहे. म्हणजे मी मध्यंतरी गहुंजे आणि त्या परिसरातल्या गहुंजे किवळे या परिसरातल्या सोसायटींची अवस्था बघत होतो. इतकी वाईट अवस्था आहे. तिथे पूल आहे एक असा, त्या पुलाच्या खाली एवढं पाणी साचलेलं आहे, एवढं पाणी साठलेलं आहे की लोकांना अक्षरशः म्हणजे तिथून जाणं अशक्य आहे. मग एवढी मोठी सोसायटी आहे, लोकांकडे महागड्या गाड्या आहेत आणि जेव्हा ते बाहेर येतात आणि पाण्याकडे बघतात तर आपण मध्ययुगामध्ये आहोत की काय असं वाटावं अशी अवस्था आहे. किती वेळा आपण तेच तेच बोलणार आहोत? याचं कारण माहिती आहे? याचं कारणच हे आहे, म्हणजे मेट्रोच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ही चर्चा झाली हे फार बरं झालं. याचं कारण असं आहे की मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास असा आपला समज झालेला आहे. विकास म्हणजे मित्रो नव्हे आणि विकास म्हणजे मेट्रो नव्हे, विकास म्हणजे बुलेट ट्रेन नव्हे आणि विकास म्हणजे उड्डाणपूल नव्हे. मी ज्या केंद्रीय मंत्र्यांचा उल्लेख केला ते कायम अशा काहीतरी मोठमोठ्या गोष्टी सांगत असतात. इतके हजार कोटी, तितके हजार कोटी, हे रस्ते इथून तिथे तिथे, म्हणजे इथून पुणे नागपूर दोन तासात, मग पुणे, हे सगळं ठीक आहे.
पण विकासासाठी जी मुळा मूळ संकल्पना आहे ते पण लक्षात घेतली पाहिजे की मुळामध्ये सगळ्यांना नागपूरला का जायचंय, सगळ्यांना पुण्यात का यायचंय, सगळ्यांना मुंबईत का यायचंय. मोजक्या शहरांमध्ये आपण सगळा विकास एकवटून टाकलेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं Mumbai M M R D A region आणि Pune P M R D A, सगळा विकास जो काही असेल तो इथेच आहे. त्यामुळे कुठल्याही माणसाला, मग तो भले भंडाऱ्याचा असो किंवा कुठल्या जळगावचा असो किंवा कुठल्या सातारा सांगलीचा असो, त्याला पुण्यामध्ये यावं लागतं, मुंबईमध्ये यावं लागतं, कारण त्याशिवाय पर्यायच नाही. म्हणजे इतकी अवस्था वाईट आहे सध्या. म्हणजे अलीकडच्या कालावधीमध्ये विशेषतः पावसात, म्हणजे पावसात बुधवारच्या पावसाने जे काही झालं ना, म्हणजे पुणे विद्यापीठ नावाचा सध्या जो काही प्रकार झालेला आहे, म्हणजे पुणे विद्यापीठाकडून जायचं असं म्हटलं, म्हणजे गणेशखिंड रस्ता, चतुशृंगी नावाचं शक्तिपीठ आहे तिथे, त्या भागातून जायचं असं म्हटलं ना की अक्षरशः अंगावर काटा येतो. तुम्ही कितीही वाजता जा, किती ट्रॅफिक असेल, you can't predict, you can't tell, सांगू शकत नाही तुम्ही. एवढ्या एवढी गर्दी, एवढं ट्रॅफिक, एवढं प्रचंड असतं की अक्षरशः म्हणजे कारमध्येच लोक दोन दोन अडीच अडीच तास अडकलेले असतात. हे बुधवारी माझा एक मित्र कारमध्ये जवळपास साडेतीन तास एका ठिकाणी अडकून होता. तो मला म्हटलं, एक वेळ कारावास परवडला पण हा कारवास नको. हे किती भयंकर आहे. तीन तीन तास लोक एका जागी राहतात. हे असं कुठे शहर असतं का? आणि त्याला म्हणायचं काय, ऑक्सफर्ड ऑफ the east, विद्येचं माहेरघर. मला कळत नाही की एवढं आपण आपल्या शहरांचं कौतुक करतो आणि ग्रोथ इंजिन वगैरे काय काय म्हणतो आणि अत्यंत पायाभूत स्तरावर आपण एवढे मागे का असतो? हे असं घडतं का? म्हणजे शहरांची आता एक्सपायरी डेट जवळ आली आहे असं अनेकदा वाटतं की शहरं संपत चाललेले आहेत. मुंबई किती वर्ष जगेल आणखी माहिती नाहीये, पुण्याची अवस्था काय असेल आणखी माहिती नाहीये. ही शहरं संपू लागली आहेत का आणि काय करतो आपण त्याबद्दल? बरं, शहरं संपू लागली असतील तर पर्यायी शहरं उभी करणं, सॅटेलाइट टाउन्स उभे करणं हे आपण करतच नाही. उलट पक्ष आहे ती शहर आपली एवढी सुस्त आहेत, एवढी फुगतायत, एवढी वाढतायत. दरवर्षी पुण्यामध्ये किती लोक येतात याची गणती नाहीये आणि मुळात जनगणनाच मुळात दोन हजार अकरा नंतर आपण केलेलीच नाहीये, तर माहीतच नाही आता की काय नक्की अवस्था आहे. जनगणना नाहीये, त्यामुळे किती नक्की लोकसंख्या आहे हे कळत नाहीये. पुण्याची अवस्था इतकी भयंकर बिकट झालेली आहे. लोकसंख्या वाढते आहे, इमारती उभ्या राहत आहेत, फ्लॅट्स उभे राहत आहेत, नवी घरं उभी राहत आहेत, नवनवी वाहनं रस्त्यावर येत आहेत, रस्ते भयंकर वाईट झालेले आहेत. मी मागे असं म्हटलं होतं की जेव्हा जेव्हा तुम्ही नदी पात्रामध्ये नदी पात्रामध्ये घरं बांधता, नाले बुजवून घरं बांधता, तेव्हा घरामध्ये नाला घुसतो. घरामध्ये नाले का घुसतायत? कारण तुम्ही नाल्यांवर घरं बांधलेली आहेत. ही जी अवस्था आहे, बरं यांना बांधकाम परवाना देतं कोण? हे सगळं होतं काय? आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो विकासाचा. मी मगाशी म्हटलं ना की हा विकास आहे का? याला विकास म्हणतात का? संतुलित विकास नाही. गावं अक्षरशः ओसाड आहेत गावं. मी मागे मी कोकणात जाऊन शो केला होता, तुम्ही बघितलं असेल. त्या कोकणा कोकण सोडून द्या, आपल्या जवळच्या मुळशीमध्ये जा तुम्ही, मुळशीमध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये जा, तुमच्या लक्षात येईल की तिथे मी बघितलं, मी त्या एका गावामध्ये मी गेलो होतो, त्या गावामध्ये शाळेमध्ये एकच विद्यार्थी, अख्ख्या शाळेमध्ये एक विद्यार्थी.
शाळा पहिली ते चौथी, विद्यार्थी एकच, कारण का तिथे कोणी राहतच नाही. मग सगळे लोक गेले पोटापाण्यासाठी पुण्याला. इथे का नाहीत? इथे काय होणार? इथे काही शेतीकडे कोणा कोणाचं लक्ष नाही, इथे रोजगार यावा, आणखी काही यावं असं कोणी प्रयत्न करत नाही, विचार करत नाही. तेच कोकणात सुद्धा आहे. कोकणाची पण अवस्था हीच आहे की कोकणामध्ये रोजगार आहे. याचा अर्थ एक लक्षात घ्या, रोजगार आणायचा म्हणजे काहीतरी भयंकर प्रकल्प आणायचे, विषारी प्रकल्प आणायचे आणि कोकणचं कोकण पण संपून टाकायचं असा याचा अर्थ नाहीये. अर्थ असा आहे, कोकण असो किंवा दुर्गम कुठलाही परिसर असो, त्या त्या परिसरामध्ये त्या त्या परिसराला अनुरूप, अनुकूल, पर्यावरण पूरक, पण तिथे काहीतरी प्रगती करणारे अशा प्रकारचे प्रकल्प आले पाहिजेत. लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. सगळ्यांनाच पुण्यात यायचं, सगळ्यांनी मुंबईत यायचं, तर करायचं काय? इकडे पुणे मुंबई सोडून द्या, जे जिल्ह्याची ठिकाणं आहेत अनेक ठिकाणी, त्याही जिल्ह्याच्या ठिकाणी काही घडतच नाहीये. गावं सोडून द्या, परभणीसारखं समजा जिल्ह्याचं शहर आहे, काय घडतं तिथे? तर मला असं वाटतं की या सगळ्याचा विचार जर आपण करत नाही आणि मग सगळं हे जे काही होत आहे याचं दुसरं काय होणार? ज्या प्रकारे पुण्यामध्ये घडलं, म्हणजे आता आता पुण्यासारख्या शहरांमध्ये राहणं अशक्य वाटावं अशी अवस्था आहे. तीच अवस्था मुंबईची आहे. लोक नाही इलाजाने बिचारे जगत असतात. मुंबई पूर्णपणे बंद पडते, ठप्प पडते, पावसात लोक भिजतात, सगळे बुडून जातात, वाहनं बुडून जातात, घरं बुडून जातात, संसार वाऱ्यावर येतात, सगळं होतं. आणि तरीही मुंबईकर पुन्हा कामाला जातात. आणि मग लोक काय म्हणतात, मुंबईकरांचं स्पिरिट. अरे काय स्पिरिट? जगायचंय रोजचं, करतील काय बिचारे, हातावरचं पोट आहे, त्याशिवाय पर्यायच नाहीये. याला काही स्पिरिट म्हणत नाहीत, हा वेडेपणा आहे. या प्रकारे तुम्ही जे काही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गावं ओसाड आहेत, गावांमध्ये लोक नाही आहेत अशी अवस्था आहे. म्हणजे कोकणामध्ये तर फक्त गणेशोत्सवाला लोक जातात त्या गावा गावांमध्ये, घराच्या घरं सगळी बंद, कुलूप बंद, कोणी नसतं घरा गावामध्ये. मला कळत नाही की ह्या गावामध्ये कोणीच राहत नाही, एवढं सगळं आहे पण कोणीच राहत नाही, सगळी सगळी मंडळी मुंबईला. मला असं वाटतं की या प्रकारे गावं ओसाड पडणं आणि शहरांची अशी वाताहत होणं, ही जी आपली कल्पना आहे विकासाची, त्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे. म्हणून सुसाट रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो, बुलेट ट्रेन ह्या असल्या गोष्टींमध्ये विकास नाहीये. विकासाच्या अनुषंगाने खूप वेगळ्या स्तरावरचा विचार नीटपणे करणं आवश्यक आहे. विकासाची कल्पना काय, विकासाची व्याख्या काय, हे जरा बघणं आवश्यक आहे. ते आपण काहीच बघत नाही आहोत, काहीच बघत नाही आणि मग जे घडतं ते घडतं. मला असं वाटतं की आता तरी आपण सावध झालं पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, मी अजूनही सावध होणं शक्य आहे, कारण एक वेळ अशी येणार आहे की जेव्हा आपण काहीच करू शकणार नाही आणि अशी वेळ फार दूर नाही आहे. मला असं वाटतं की आता तरी आपण सावध झालं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे आणि किमान तुमची शहरं, त्या शहरांची प्रतिकारक क्षमता जी संपत चाललेली आहे त्या शहराच्या नियोजनाचं एक सूत्र निश्चित केलं पाहिजे, विकासाचं एक सूत्र निश्चित केलं पाहिजे. ग्रामीण विकासाबद्दल खूप बोललं जातं, पण गावाचा विकास करायचा म्हणजे काय? गावांची आठवण तेव्हाच येते सगळ्या यंत्रणेला की जेव्हा एखादा महामार्ग जाणार असतो आणि त्या शेतकऱ्याची जमीन जाणार असते, तेव्हा त्या शेतकऱ्यांना किती मोबदला द्यायचा, त्यावरून ते शेतकरी संतप्त होतात, आक्रमक होतात, आमची जमीन देणार नाही असं म्हणतात आणि मग आम्हाला एवढा मोबदला पाहिजे असं म्हणतात. पण त्याच्या पलीकडे त्या गावाला काही महत्त्वच नसतं. मी अनेकदा सांगत असतो की तुम्हाला खरा विकास बघायचा असेल ना तर हायवेपासून जरा आत तीन किलोमीटर जा, तुम्हाला खरा विकास कळेल, अशी अवस्था आहे. इतकी अवस्था बिकट आहे. चकचकीत हायवे म्हणजे विकास नाहीये. त्या बाजूला जी सगळी गावं आहेत त्या गावांची अवस्था काय, तो विकास आहे. या सगळ्याचा फार नीटपणे विचार आपल्याला करावा लागणार आहे, नाहीतर येणारा काळ फार फारच भयंकर असणार आहे. एनिवे, मला जे वाटलं ते शेअर केलं तुमच्याशी. फार काही शास्त्रशुद्ध वगैरे अशी मांडणी नव्हती, पण तात्कालिक पटकन जे काही वाटलं, जी प्रतिक्रिया नोंदवावीशी वाटली तो नोंदवली. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.